चायनीज हवंय, चिकन खायचंय, चमचमीत मासे सुद्धा खायचंय, मग आता चिंता कसली? घर बसल्या द्या ऑर्डर, ती पण कुडाळमधल्या कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये. चला तर मग ऑर्डर नोंदवा menu card dot O R G या वेबसाईटवर. गुढीपाडव्यापासून शुभारंभ.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेस महाआघाडीचे उमेदवार नाविनचंद्र बांदिवडेकर यांनी देवगड तालुक्यातील नारिंग्रे या आपल्या गावातल्या मतदान केंद्रावर हजेरी लावत मतदानाचा हक्क बजावला. सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास नाविनचंद्र बांदिवडेकर यांनी मतदान केले.
काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस महाआघाडीचे उमेदवार नाविनचंद्र बांदिवडेकर यांनी सकाळी घरच्या देवाचं आणि नारिंग्रे गावातल्या विविध मंदिरांमध्ये जाऊन देवतांचं दर्शन घेतलं. त्यानंतर त्यांनी नारिंग्रे येथील आबासाहेब राणे विद्यामंदिर नारिंग्रे नंबर एक या जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत येत सकाळी अकरा वाजता मतदानाचा हक्क बजावला. सर्वसामान्य मतदारांसारखं रांगेत उभं राहून त्यांनी मतदान केंद्रात प्रवेश केला. सर्व मतदारांनी मोठ्या संख्येनं मतदान केंद्रावर उपस्थित राहून मतदान करावं असं आवाहन त्यांनी यावेळी कोकण नाऊशी बोलताना केलं.
आताच मी मतदान केलेलं आहे आणि मला विश्वास आहे की या मतदारसंघातली जनता ही माझ्याबरोबर मला साथ देतील, पाठीशी राहतील आणि प्रत्येकाने आपलं हे पवित्र मत आजच्या ह्या दिवशी मतदानात दिलं पाहिजे आणि जो कोण उमेदवार आपला विकास करू शकतो अशा विकासाच्या करणाऱ्या उमेदवाराच्या पाठीशी जनतेने उभं राहिलं पाहिजे, असं मी जाहीर आव्हान करतो आहे सगळ्यांना. हा पवित्र हक्क घरी बसून गमावू नये, सर्वांनी बाहेर पडावं आणि आज संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदानाचा आपल्याला अधिकार आहे तो बजवावा. आणि सहा महिन्या सहा वाजेच्या आत आपण जर मतदान केंद्राच्या आत शिरलात तरी आपल्याला ते घेतलं जाईल आणि आपलं मतदान तिथे केलं जाईल. त्यामुळे आपला हा पवित्र हक्क सर्व सर्व नागरिकांनी अवश्य घ्यावा आणि ब बजवावा असं माझं आजच्या दिवशी म्हणणं आहे.
देवगडमध्ये मतदानाला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून स्थानिकांनी मतदानासाठी मोठ्या संख्येनं मतदान केंद्रावर हजेरी लावली होती. साईनाथ गावकर, Kokan Now, Devgad. असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा, ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉमवर.